नमस्कार मंडळी, मी Akshay Kulaye या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करतो. आणि आज संडे आहे, तर आज संडेच्या निमित्ताने आपण चाललो साखरपुड्याला नितीनच्या. आणि आज आपल्या मंडळाची पूजा पण आहे. तर बरेच दिवसांनी तुमच्या समोर येतोय, नाही बोललं तरी 4 ते 3 संडे सोडून मी तुमच्या समोर येतोय. जर लास्ट टाइम जर तुम्ही व्हिडिओ बघितला असेल तर गणपतीचा बघितला असेल आपल्या ठाण्याचा, तर त्यानंतर टाइमच नाही भेटला आणि त्यानंतर जरा प्रॉब्लेम चालू होता आपल्या, जरा वेडिंग फोटोजबद्दल जरा प्रॉब्लेम चालू होते, तर त्याच्यामुळे वेळ नाही भेटला व्हिडिओ करायला. पण आज आपला व्हिडिओ त्या निमित्ताने, पूजेच्या निमित्ताने आणि नितीनच्या साखरपुड्याने आपला व्हिडिओ येतोय. तर आता आपण सगळी तयारी करून चाललो आपण नितीनच्या साखरपुड्याला विले पार्लेला. तर आता वाजले संध्याकाळचे 5:25. सो आता फटाफट तयारी तर झालेली आहे ऑलमोस्ट. बाकीचे भाऊ वगैरे तयारी करतात, बाकीची मंडळातली पोरं तयार झालेली आहेत बाहेर. आणि आज संध्याकाळी आपली पूजा पण आहे. पूजा तर आज चालूच आहे, पण आज संध्याकाळी पूजा आहे. तर साखरपुडा झाला की आपण डायरेक्ट संध्याकाळी इकडे पूजेला येणार. तर त्यानिमित्ताने भजन वगैरे असेल संध्याकाळी. आणि आवाज थोडा बसलाय त्याच्यामुळे जरा समजून घ्या. आणि आज एक राईड पण होती, राईड आपण गेलो नाही कारण सकाळी प्लॅन केलेला आपण कॅन्सल केला काही निमित्ताने. तर आता लवकरात लवकर जाऊया आणि नितीनचा साखरपुडा आपण सेलिब्रेशन करू. चला तर लवकर. आता आम्ही पोहोचलेलो आहे नितीनच्या साखरपुड्याच्या इथे. हा हॉल आहे, इकडे आमचे सगळे मंडळातले आणि हे आमचे सभासद सगळे
8ला गेलो तर 8:30ला पोहोचू.
डिस्कस चाललंय. आणि अर्धी पोरं बाहेर गेली आहेत ऑफिस वगैरे, ते पण येतील आता. ते आले की आपण आतमध्ये जाऊया. नवर मुलाचे मामा एकदम बरोबर बरोबर.
यजमानी यजमानी
येस मनी, येस मनी.
काय हाय.
बाकीची तयारी बियारी झाली काय सांगशाल? कितपत आनंद होतोय? ह्याला नको विचारायला, ह्याला नको विचारायला. कोणाचा? ह्याचा पुढच्या महिन्यात मे पर्यंत याचा वाजणार. हा, नवरी मुलगी आलेली आहे, तुम्हाला दाखवतो. हे का, हे नवरी मुलगी नितीनची होणारी बायको आणि राहुलची वहिनी. हा आमचा नितीन, याचा साखरपुडा आहे. कॉंग्रॅच्युलेशन, कॉंग्रॅच्युलेशन. आता नितीन आमचा श्री बनणार, श्री नितीन. इकडे उभे राहावे, इकडे उभे राहाव्या, इकडून बघूया ना आपण. हा, तू तू घाबरू नको. हा बघा कोण, हा हा नवरा मुलगा, नवरा मुलगा, नवरा मुलाला पुढे बोलवत आहेत.
नवरा मुलगा. तुम्ही तिथे या रे माहिती.
हा, छातीचे ठोके वाढलेत नितीनच्या,
ही चप्पल दिसत.
नितीनच्या छातीचे ठोके वाढलेत. नितीन चप्पल घालून गेला की काढून गेला?
अरे काढून गेला.
कुठं आहे? हा,
पण नाही
चप्पल नाही. आम्ही येऊ सोबत?
देवाचा वेळ आहे.
ए, सोबत येऊ सोबत.
ए नको, ए सोबत नको, थांबे सोबत नको.
आम्ही काय वरती काय करणार? वाजलेत बघा, 8 वाजलेत प्रॉपर,
भाऊ कुठे आहे? भाऊ कुठे आहे?
प्रॉपर 8 वाजलेत. बायको लाजताय की काय?
कोणाची?
इकडे बघा मामी, बघा इकडे मामी, मामी इकडे बसल्यात. उभे राहू तिथं.
आजच्या या साखरपुड्याच्या कार्यक्रमाला अंकुश इंगळे यांचे जे.
आता थोड्याच वेळात नितीनचा आपला साखरपुडाची जी एंगेजमेंट आहे ते आता थोड्याच वेळात पार पडेल. भरपूर लेट झालाय. नितीन, नितीन ओके ना? नितीन लाजतोय.
की नाही त्याचे धडधड वाढले ना, ठोके त्याचे असे झालेत ना.
हा, जोडा बघा मस्त दिसतोय एकदम.
बली का बकरा चढणे आ गया.
आता कुवरून श्री होणार, श्री.
इकडं बघायला सांग.
हा, तुम्ही इकडे बघू नका, नाही तर तुम्हाला तो इकडे बघेल, <laughs> तर तुम्हाला इकडे बघेल.
फोटो नाही काढत आहे.
राहुल इकडे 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 राहुल इकडे. राहुल फोटो काढताना ना हात जास्त पुढे जाऊ देऊ नको, नाही तर मग हात कोणतरी काढून घेईल.
साईड.
काजू कुत्री आहे बे, पेढा नाही, काजू कुत्री आहे, काजू.
पेढा आम्हाला पण
चला थंड पिऊया. Thank you. हा हे अरे चेस चेस आकाश काय आहे? चेस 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 चेस. ओ ओ भाऊ चेस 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 कर, चेस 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 चेस.
डोळा टाकून पिया,
हे डोळ टाकून द्या.
एवढ्या ये ना.
हा चकना ते चकना
टेस्ट कडू आहे, टेस्ट कडू आहे.
कसा आहे
ऐक ना, इकडे बघा दोघांनी.
दोघांच्या रिंग.
And celebration when I tell everyone that you're in love with me. Congratulations and jubilation. I want the world to know I'm happy as can be. Who would believe that I could be happy and contented?
चला फायनली आता नितीन आपला रिंग घालतोय होणाऱ्या बायकोला. आणि सगळे मंडळी इकडे उभे आहेत. सगळे फोटोग्राफर इकडे उभे आहेत. चल नितीन, कीप it up.
आकाश आपले पेढे वाटप करतो इथे, सगळ्यांना दोन दोन पेढे देतोय. ए आकाश किती पेढे देतोय रे? आकाश किती पेढे देतोय? आकाश पेढे किती वाटतोय? तो बघ, तो बघ तिकडे.
आकाश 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 म्हणजे
Celebration when I tell everyone that you're in love with me. Congratulations and jubilation. Myself to think you love me.
Close घे, क्लोज घे.
You were in love without me, that round about me. You wanted.
तुम्हाला आम्ही काही कामाचे नाही बघा, टोप्या घेऊन आम्ही फिरत राहतोय बघा.
नवरदेवचा भाऊ बघा इकडे, नवरदेवचा भाऊ इकडे बिझी आहे.
मस्करी करतोय, मस्करी पोरांसोबत.
हे बघा कसे खायला बसलेत. आणि आमचा सोनू बघा पाव बघतोय पाव. चला आता जेवूया मस्तपैकी. आणि पावभाजी आहे आणि गुलाबजाम पण आहे, स्वीट आहेत. आकाश कमी केला ते. गुलाबजाम किती आहे ना आकाश? एक दोन? दो देना, जो भी देना दो देना. दोन द्या, दोन. अजून एक, अजून एक, बस. Thank you. अरे यार, हाँ यूट्यूब पे बस. Thank you. लिंबू दे ना बाकी, लिंबू आहे ना, लिंबू दोन दे, दोन. हा अजून दोन द्या ना. Thank you.